नमस्कार, माझे नाव सचिन सुरेश डांगे, गाव नेले, तालुका जिल्हा सातारा. अ, ह्या वांगे अ, पंचगंगा म्हणून आहे, हिरवं पारवं वांगं असतं. आपण ह्या वांग्याला ट्रीटमेंट स्टार्टपासून सगळं ऑर्गॅनिक केले, फक्त रासायनिक खताचा एक डोस लावला, नाहीतर एम एस बूस्टर खालून आणि फ्लोराजिनची फवारणी एक दोन वेळा घेतलेली आहे वर. आता तुम्ही बघू शकता एवढ्या ह्याच्यात पण ह्या प्लॉटला सेटिंग कसे एक नंबर झालेलं आहे. हे सेटिंग पण आहे, एक नंबर सेटिंग आहे आणि प्रत्येक फांदीला सेटिंग झालेलं आहे आणि फळाची क्वालिटी शायनिंग एक नंबरमध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे एवढे टेक्नॉलॉजी जबरदस्त वापर केलेला आपण आहे. मी स्वतःहून या टेक्नॉलॉजीचं प्रत्येक मला टेक्नॉलॉजी वापरायचा अनुभव माझ्या ऑर्गॅनिकमध्ये जास्ती आहे, पण मी ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी वापरतो एवढ्यासाठी की कुठंतरी एक लोकांना चांगलं खा खाद्य जावं, लोकांना आहारात व्यवस्थित आपल्याकडून काहीतरी चांगलं मिळावं, यासाठी आम्ही ऑर्गॅनिकवर जास्ती भर देतो. त्या पद्धतीने मी ऑर्गॅनिक वांग्याला ट्रीटमेंट दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे काय झालं की ह्या प्लॉटवर रोगराईचं प्रमाण कमी झालेलं आहे. कुठल्याही रासायनिक कीटकनाशकाची अजून एकही फवारणी घेतलेली नाही दीड पावणे दोन महिन्याचा प्लॉट असताना. आणि त्याच्यामुळं की आपल्याला ह्या प्लॉटला अजून ताकद लावली, आत्ता जरी फळ कमी असलं तरी हा भविष्यात भरपूर उत्पन्न देणार आहे, खर्च कमी आणि उत्पन्न जास्ती. कारण उद्या मार्केट जरी कमी सापडलं तरी माल भरपूर सापडल्यामुळं आपल्याला त्याचा फायदा जास्तीत जास्त होणार आहे. नमस्कार.